कळवण तालुक्यातील बोरदैवत येथील वारकरी संप्रदाय 11 वर्षांची परंपरा आज देखील जपत असून आपले काम एकीकडे ठेवून विठुरायाच्या चरणी लीन होण्यासाठी सर्व भाविक दरवर्षी पायी दिंडी काढत श्री क्षेत्र बोरगाव ते श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर या ठिकाणी पायी चालत जात असतात. या वर्षी देखील भजनाचा ठेका धरत पावली खेळत वारकरी बांधव दिंडी घेऊन त्र्यंबकेश्वरकडे रवाना झाले आहेत. यावेळी शेकडो भाविक दिंडी सोहळ्यात सहभागी झाले होते.
नमस्कार, आपण पाहतात NTV news Marathi आणि कळवण तालुक्यातील बोरदैवत या ठिकाणी आपण आलेलो आहोत. या ठिकाणी शेकडोच्या संख्येने वारकरी संप्रदाय, वारकरी बांधव या ठिकाणी आपल्या समोर आहेत आणि या ठिकाणी त्र्यंबकेश्वर या ठिकाणी या वारकरी संप्रदायाची जे काही दिंडी सोहळा आहे, हा पायी दिंडी सोहळा बोरदैवत येथून या ठिकाणी त्र्यंबकेश्वर या ठिकाणी जाणार आहे. या ठिकाणी शेकडोच्या संख्येने वारकरी संप्रदाय आहे, त्यांच्याशी संवाद साधणार आहोत आपण. त्यांचं हा जो काही पायी दिंडी सोहळा आहे, नेमकं किती वर्षापासून कधीपासून चालू आहे, ही जी काही त्यांची परंपरा आहे कधीपासून ते करत आहेत, याच संदर्भात त्यांच्याशी सविस्तर चर्चा आपण करणार आहोत. आपल्यासोबत वारकरी बांधव आहेत. हा बाबा, या ठिकाणी NTV news मध्ये आपलं स्वागत आहे. या ठिकाणी हा जो काही पायी दिंडी सोहळा आहे वारकरी संप्रदायाचा, तुम्ही कधीपासून या सोहळ्यामध्ये सामील झालात आणि कधीपासून हा जो काही तुमची या गावाची जी काही परंपरा आहे दिंडी सोहळ्याची कधीपासून चालू आहे?
मी प्रथम यूट्यूबच्या तुमच्या चॅनलला हे करतो, अभिनंदन करतो. तर आमच्या संप्रदायाप्रमाणे बोरदैवत ते श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर ह्या दिंडी आमच्या वर्षी 11वी आहे आणि सालाबादाप्रमाणे आम्ही जात असतो. त्याच्यामध्ये जे काही संतांच्यामध्ये जे आमचा मेळा असतो त्याच्यामध्ये जे आम्हाला आनंद मिळतं असं कुठेही मिळत नाही. त्याच्यामुळं आमची दिंडी प्रस्थान होते.
मी दरवर्षी पायदिंडी हा सोहळा आम्ही चालवत असतो आणि यापुढे चालवणार.
हा बाबा, काय सांगाल, आपल्या हातामध्ये वीणा आहे, आपण पायी पायी चालणार आहात. खडतर अशा 2-3 दिवसाची तपश्चर्या म्हणावे लागेल. इथून तर त्र्यंबकेश्वरचं अंतर साधारणतः 150 किलोमीटरचं आहे. 150 किलोमीटर आपण पायी चालणार आहात. काय वाटतं आपली वयामानानुसार
हो, आपले वय आज 65 वर्ष आहे. 65 वर्षाची वय आहे. बिगर चपलाचा चालतो.
कधीपासून आपण दिंडीमध्ये जातात?
आपले आता आम्हाला झाले असते 11 वर्षे. 11 वर्षापासून पायात चप्पल वापरत नाही. पायी सोळा दिंडीमध्ये जातो, तिथं आम्हाला आनंद होतो. आमचे पाय दुखते नाही तिथे काही.
दादा, काय सांगाल, आपण देखील मोठ्या उत्साहात हर्ष गजरामध्ये या दिंडी सोहळ्यामध्ये सामील झालेला आहात आणि एक नवीन चैतन्य आपल्यामध्ये निर्माण झालेलं आहे पायी चालण्यासाठी, काय सांगणार?
आमचं असं आहे, सुख दुःख नाही चाडा आम्हाला. आम्ही सुख असो किंवा दुःख जरी आला तरी पण आम्ही आमचे नित्यप्रमाणे ही वारी आहे, ही आम्ही चुकू शकत नाही. त्याच्यापैकी काही
नियमाने काढत आहे. काय सांगाल, या ठिकाणी एकीकडे तरुण पिढी जी काय आहे कुठेतरी व्यसनाधीनतेकडे भरकटत चालली आहे, तरुण पिढीकडे कुठेतरी वारकरी संप्रदायामध्ये सामील होत नाही, कुठेतरी भरकटत चालली आहे, काय सांगणार या संदर्भात?
संदर्भात साहेब, आता ही दिंडी आहे, सोहळा आहे. आता पहिल्यापासून सांगले ज्यांनी 11 वर्ष झाले, सगळे तरुण पिढींना एकत्र येऊन आणि ह्या दिंडीचा गजर करून सगळे एकत्र येऊन असा नाम घेऊन असा सुख दुःख शांतरूप ह्या सोहळ्यामध्ये होतो. दरवर्षी आमच्या गावातील बोरदैवत गाव आहे, हे म्हणजे बोरदैवत ही देवाची वस्ती आहे. तर देवाचे नाम घेता विठ्ठल रुक्मिणी झाले ज्ञानेश्वर, आपली माऊली त्र्यंबकेश्वरला पंढरपूरला बी जातात, इथले बी जातात. तर तरुण मंडळीला सुद्धा सगळं हे करल्या पाहिजे. भगवंताने सांगितलं काय सांगू ह्या भक्तीच्या वाटा, तर सगळं हे गजर होतो. मी.